G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत शहराच्या वैभवामध्ये भर पाडणारे तृप्ती टेक्स्टाईल या नवीन कापड दुकानाचा महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी शुभारंभ झाला आहे. कर्जत शहरातील राशीन रोडवर महाराजा हॉटेलसमोर दत्तात्रय खानवटे व काळूराम खानवटे या दोन खानवटे बंधूंनी एकत्र येत तृप्ती टेक्स्टाईल हे नवीन कापड दुकान सुरू केले आहे. याचा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. उद्घाटनाच्याच प्रसंगी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकांनी या दुकानामध्ये खरेदी करताना या टेक्स्टाईलचा अनोखा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज शिंदे, धांडेवाडीचे माजी सरपंच बाप्पासाहेब धांडे, कर्जत नगरपंचायतच्या नगरसेविका छाया सुनील शेलार, कर्जत नगरपंचायतचे गटनेते संतोष मेहत्रे, जिल्हा सहकारी बँकेचे निवृत्त तालुका विकास अधिकारी बाळासाहेब ढेरे, सुनील शेलार, अंबर भोसले, पोपटराव नलवडे, मनोज शेठ निलंगे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या दुकानच्या संचालिका श्रीमती खानवटे यांनी माहिती देताना सांगितले की सर्व स्त्रिया व मुलींसाठी आधुनिक अशा सर्व प्रकारचे कपडे तृप्ती टेक्स्टाईल्स या ठिकाणी मिळणार आहेत. भरपूर डिझाईन्स, वेगवेगळे रंग, पाहिजे त्या साईजमध्ये अतिशय भरघोस व्हरायटी असलेले कपडे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. साडी असेल तर काटापदराची साडी, छापील साडी, फॅन्सी साडी, नऊवार साडी अशा प्रकारे सर्व प्रकारच्या साड्या, याचप्रमाणे मुली आणि महिला यांचे ड्रेस आणि ड्रेस मटेरियल, याचप्रमाणे leggings, top, jeans, kurta, fancy top, याशिवाय खास मुलांसाठी 16 वर्षे वयापर्यंतचे तयार कपडे, याशिवाय खास महिलांसाठी मॅचिंग मटेरियल, सर्व हुजेरी, मुलींसाठी T shirt, night pant, curtain असे सर्व मटेरियल या ठिकाणी मिळणार असून खास लग्नाबस्तासाठी विशेष सवलत देण्यात येणार आहे. यामुळे ग्राहकांना आता विशेष सवलतीच्या दरामध्ये नामांकित व विविध कंपन्यांचे दर्जेदार कपडे या ठिकाणी मिळणार आहेत. चला तर मग तृप्ती टेक्स्टाईलला एकदा भेट देऊया.
तृप्ती टेक्स्टाईलच्या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित मान्यवरांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या आहेत. पाहूया काय म्हणाले सर्व मान्यवर.
भांडेवाडी नगरीमध्ये आज खानावटे परिवारांनी कर्जत राशीन रोडवरच्या गायकवाड कॉम्प्लेक्समध्ये तृप्ती टेक्स्टाईलचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
गोदड महाराजांच्या पावनभूमीमध्ये आज खानवटे परिवार यांचं तृप्ती टेक्स्टाईल या नवीन साडी दालन आणि ड्रेस मटेरियल या दुकानाचं उद्घाटन आता या ठिकाणी संपन्न झालं. या कार्यक्रमासाठी उपस्थित हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज शिंदे, पोपटराव लवटे, बाप्पाजी दांडे, डेरे साहेब, लाळगे चेअरमन, उपस्थित आमचे सहकारी संतोष आप्पा, त्या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला. या सर्वांचं खानवटे परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. आज हा नवीन व्यवसाय शिवरात्रीच्या मुहूर्तावरती खानवटे परिवाराने या ठिकाणी सुरू केलेला आहे. धकाधकीच्या जीवनामध्ये आणि स्पर्धेच्या युगात व्यवसायात अशी स्पर्धा झाली.
तरी पण आमचे काळूराम आणि दत्ता हे दोघं भाऊ आपला ड्रायव्हरकीचा व्यवसाय करीत असताना त्यांनी आपल्या पत्नी, दोघांच्याही पत्नी यांच्यासाठी एक साईड बिझनेस स्वतःचा काहीतरी सुरू करायचा असा त्यांचा निर्णय झाला आणि त्याची आज सुरुवात झाली. निश्चितपणानं व्यवसायात जरी नवीन असले तरी आपल्या अनुभवाच्या जोरावरती त्यांच्या व्यवसायाला निश्चितपणाने भरभराटी मिळावी अशी माझ्या शेलार कुटुंबियाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
तृप्ती टेक्स्टाईलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचा प्रथमतः आभार मानतो आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज आमचे हे बबन खानवटे आमचे मावस भाऊ आहेत, त्यांची दोन्ही मुले अतिशय प्रामाणिक कष्ट करून त्यांनी आज चांगल्या प्रकारचं म्हणजे दोन गाड्या वगैरे आहेत त्यांच्या पूर्णपणे नील असून आज स्वतःच्या ह्याच्यावर त्यांनी चांगलं दुकान त्यांनी आज उभं केलं आहे. आणि त्या दुकानासाठी मी माझ्या वतीने, माझ्या ढेरे कुटुंबाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार. आज सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज संत गोदड महाराजाच्या पावनभूमीमध्ये आज तृप्ती टेक्स्टाईल हे खानवटे परिवाराने केलेला उद्योग समूह आज त्याचं उद्घाटन झालं आहे. खरं तर राशीन रोडला कपड्याचं दुकान एकही नाही, भांडेवाडीत 12 टक्क्याचं दुकान नंतर हे प्रथमच हे नवीन दुकान चालू झालं आहे. मी या उद्योगाला माझ्या शेलार परिवाराच्या वतीने तसेच समस्त महिला भगिनीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि हा उद्योग भरभराटीस यावं असं मी संत गोदड महाराजांनी प्रार्थना करते आणि नक्कीच हा उद्योग चांगला चालेल हे अशी माझी अपेक्षा आहे. मी सर्व मान्यवरांचं प्रथमतः सर्वांचं स्वागत करते. इथे आलेल्या सर्व मान्यवरांची नावं न घेता सर्वांचं स्वागत करते आणि या कुटुंबांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
मित्रांना प्रथमतः महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आमचे सहकारी खानवटे परिवारातील सदस्य यांनी तृप्ती टेक्स्टाईल, आता नवीनच नाव आहे टेक्स्टाईल, त्याच्यामुळे कळणार बी लवकर कशाचं दुकान आहे ते. वर बघितलं कपड्याचं दुकान आहे, म्हणजे कपड्याच्या दुकानाला आता टेक्स्टाईल म्हणते ते आज समजलं मला पत्रकार साहेब, हरकत नाही. या ठिकाणी तसंच पाहिलं तर त्यांचे अनेक व्यवसाय आहेत. खानवटे परिवार तसा मोठा परिवार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं परिवार मोठा असताना अतिशय कष्टाळू आणि इमानदार परिवारातील सर्व हे खानवटे कुटुंब आहे.
त्यांनी आज या ठिकाणी चालू केलेला व्यवसाय निश्चितच भरभराटीला येईल. टेक्स्टाईलचं सुद्धा अशाच पद्धतीने मोठा वटवृक्ष होईल अशा या ठिकाणी मी तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो.
कोळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. सद्गुरु गोदड महाराजाच्या पदस्पर्शाने पावन झालेले या पंचक्रोशीमधील गायकवाड कॉम्प्लेक्स या ठिकाणी तृप्ती टेक्स्टाईल या नवीन कापड दुकानाचं आज उद्घाटन झालं. गेली अनेक वर्ष हे कुटुंब, खानवटे कुटुंब कशा परिस्थितीने आतापर्यंत त्यांनी प्रगती केली हे मला सांगण्याची गरज नाही, कारण ते माझे शेजारी, माझी त्यांची जमीन शेजारी शेजारी आहेत. त्याच्यामुळं त्यांचं कुटुंब 70-72 साली काय करीत होतं हे संपूर्ण कुटुंब यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन खडी फोडण्याचा व्यवसाय केलेला आहे आणि आज हे या प्रगतीपथावर आलेले आहेत. धन्यवाद त्यांना. जेवढं आपण सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करावं, परंतु कापड दुकान कसं असतं, काय असतं हे मी 20 वर्ष अनुभवलेला माणूस. हे फक्त तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तुम्हाला कापड दुकान जर चांगल्या प्रकारचे चालवायचं असेल तर उधारी 1 रुपयाची सुद्धा द्यायची नाही, एवढी तुम्हाला विनंती करतो, थांबतो.
आज सद्गुरू गोदड महाराज नगरीमध्ये तृप्ती टेक्स्टाईल खानवटे बंधू या व्यवसायाचा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्या उद्घाटनासाठी आपण सर्व पाहुणे, मित्रपरिवार सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल आम्ही खानवटे परिवाराच्या वतीनं सर्वांचे आभार व्यक्त करतो. असेच प्रेम आमच्या खानवटे परिवारात राहू द्या आणि असेच मार्गदर्शन आम्हाला करत राहताल असे सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि याच्यानंतर आज महाशिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा देतो व महाशिवरात्रीनिमित्त सर्वांनी महाप्रसाद केलेला आहे, ते सर्वांनी घेतले अशी कुणी जाऊ नये अशी विनंती करतो आणि थांबतो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा.
शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.